1, 2, 3, come on!
Come on, come on.
Hello friends, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर तुमच्याबरोबर आज म्हणजे मस्त पावसाळा सुरू झालेला आहे. लास्ट टाईम पण आपण बटाट्याची कुरकुरीत अशी भजी बघितली, जरा अशी वेगळ्या प्रकारची नेहमीच्या भजीपेक्षा. आणि यावेळेस आपण एक नॉनव्हेज भजीचा प्रकार बघणार आहोत. तर त्यामध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे चिकनची भजी. अगदी क्रिस्पी आणि आतून असे ज्युसी असे भजी होतात ही. तर त्या सर्वात आधी आपण चिकन कट करून घेऊया. chiken breast इकडे घेतले मी, पाव किलो आहे चिकन. तर ह्याला सर्वात आधी तर ह्याला लांब लांब अशा स्लाईसमध्ये आपण उभ्या साईजमध्ये असं कट करून घ्यायचे. तर सर्व चिकन आपण कट करून घेऊया व्यवस्थित. जर एखादा पीस तुम्हाला जास्त ब्रॉड वाटला तर त्याला मधनं पुन्हा कट करून घ्या, किंवा पातळ जर असेल तर तसा ठेवला तरी पण चालेल. हे बघा, अशा प्रकारे आपण चिकन सर्व कट करून घेतलेलं आहे. सर्वात आधी तर चिकनला लावण्यासाठी मसाला तयार करून घेऊया. त्यामध्ये थोडंसं लसूण, आलं, कोथिंबीर, काही पुदिन्याची पानं आणि 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी. तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता, किंवा मसाले आवडीनुसार वेगळे पण घालू शकता तुमच्या चवीनुसार. तर हे वाटण मिक्सरमधनं काढून घेतलं आहे आणि आता हे आपण चिकन जे कट करून घेतले त्याच्यामध्ये घालूया. त्याचबरोबर इकडे घेतलेले अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा लाल तिखट आणि थोडीशी हळद घेतलेली हे आणि चवीनुसार मीठ पण घालून घेते याच्यामध्ये. आणि थोडासा अर्धा लिंबाचा रस टाकलेला आहे. त्याचबरोबर 1 चमचा तेलसुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. तर 1 चमचा तेल घालून घेऊया आणि हा सर्व मसाला चिकनला व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे जेणेकरून तो चिकनमध्ये छान मुरला जाईल. आणि हे सर्व मिश्रण ना आपण म्हणजे हे सर्व मॅरिनेशन करून ना आपण 10 ते 15 मिनटं बाजूला ठेवणार आहोत, म्हणजे की चिकनमध्ये छान मसाले मुरतील आणि चिकन छान सॉफ्ट होईल, म्हणजे फ्राय करताना ते लवकर फ्राय होईल. आता मी झाकण ठेवून चिकन 10 ते 15 मिनिटासाठी बाजूला ठेवलं.
आपण चिकनला 10 ते 15 मिनटं म्हणजे रेस्ट करण्यासाठी ठेवलेलं मीठ आणि सर्व मसाले लावून, तर चिकन आपलं थोडंसं सॉफ्ट झालं असेल, कारण की फ्राय करताना ना ते व्यवस्थित शिजलं पाहिजे, म्हणून थोडा वेळ ते मसाले लावून ठेवायचं, म्हणजे कसं सॉफ्ट झाल्यामुळे ते लवकर शिजलं जाईल फ्राय करताना आतमध्ये.
इकडे आपण एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला उभा, तो मोकळा करून चिकनमध्ये घालून घेऊया. त्याचबरोबर एक शिमला मिरचीसुद्धा कट करून घेतलेली, तर ती थोडी जास्त वाटते मला म्हणून मी अर्धी घालत आहे. आणि त्याचबरोबर थोडीशी कढीपत्त्याची पानं हाताने तोडूनच घालत आहे मी, तुम्ही पाहिजे तर चाकूने सुद्धा कट करून घालू शकता. कढीपत्त्याची टेस्टसुद्धा छान लागते याच्यामध्ये. आणि आता बेसन घालणार आहोत आपण, 3 ते 4 चमच्यामध्ये बेसन घालून घ्यायचं. बेसन खूप जास्त नाही लागत, कारण आपल्याला कुरकुरीत अशी भजी करायची.
आणि आपण आधी मीठ घातलेलं फक्त चिकनसाठी घातलेलं, तर पुन्हा आता मीठ घालून घेते मी. कांदा, शिमला मिरची आणि बेसनसाठी पुन्हा मीठ घालून घेतलं आहे. आणि हे सगळं हाताने व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं. आणि कमी जास्त वाटलं बेसन तर पुन्हा एखाद चमचा तुम्ही घालू शकता, 1-2 चमचे. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते. तर थोडंसं कमी वाटतं आहे मला बेसन, तर पुन्हा मी 1 चमचा घालून घेतला आहे. तर टोटल असे 5 चमचे बेसन मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि मसाले आवडीनुसार तुम्ही तुमच्या टेस्टनुसार चेंजसुद्धा करू शकता. काळी मिरपूड किंवा चिली फ्लेक्स, ऑरेगानो असं सुद्धा घालू शकता. तर व्यवस्थित सगळे मसाले मिक्स करून झालेले आहेत. तेलसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि भजे ना असे छान मोकळे करून टाकायचे. झाले तर भजे आपल्याला मीडियम गॅसवरच तळून घ्यायचे आहेत आणि थोडासा कलर येईपर्यंत थांबायचं आहे. लगेच म्हणजे पलटायला जायचं नाही, म्हणजे कांदा आणि शिमला मिरची त्याला व्यवस्थित चिटकले गेले पाहिजेत. खूप पेशन्सचं काम आहे, अगदी आरामात तळायला लागतील तुम्हाला भजे. तर मीडियम गॅसवर छान गोल्डन असा रंग येईपर्यंत ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहेत.
हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त सोनेरी रंग आलेला आहे. तर मस्त अशी क्रिस्पी चिकनची भजी झालेली आहेत आपली, मस्त भजी.
तर अशा पद्धतीने आपला दुसरा स्लॉटसुद्धा भज्यांचा टाकून घेऊया. आणि सगळी भजी आपण अशाच पद्धतीने छान क्रिस्पी आणि गोल्डन कलरवर तळून घेऊया. तर मस्त अशी आपली चिकनची भजी तळून रेडी झालेली आहे. आपण एक शिमला मिरची कट करून घेतलेली चिकनमध्ये टाकण्यासाठी, तर अर्धीच टाकलेली, थोडी उरलेली आहे. मग ते बंद केलं परत चांगली फ्राय करून घेतली आणि त्याच्यावर थोडीशी काळी मिरी पावडर आणि थोडंसं मीठ टाकते.
आपले कुरकुरीत असे चिकनची भजी रेडी झालेली आहेत. तर आपण प्लेटिंग करून घेऊया. तुम्हाला आवाजावरून मग कळेल कसे क्रिस्पी झालेले आहेत एकदम. हे बघा, तुम्ही बघू शकता वरतून क्रिस्पी आणि आतून चिकनसुद्धा छान शिजलेलं आहे.
तर मस्त अशी चिकनची crispy भजी रेडी आहे. तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता किंवा तुमच्या आवडत्या कुठल्याही डीपबरोबर खाऊ शकता. मी इथे पुदिन्याच्या चटणीबरोबर सर्व करते. फ्रेश अशी पुदिन्याची चटणी बनवली, याच्याबरोबर याची टेस्ट ना अप्रतिम अशी लागते. आणि त्याचबरोबर आपण इथे जी शिमला मिरची फ्राय करून घेतलेली ना थोडीशी, तीसुद्धा सर्व करणार आहे. चिकनबरोबर किंवा पनीरबरोबर शिमला मिरचीचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं. शिमला मिरची थोडंसं मीठ आणि मिरपूड टाकलेली आहे मी. तर मस्त आता मी टेस्ट करून बघते कशी झाली आहेत.
खूप टेस्टी झालेलं आहे, नक्की ट्राय करा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना.